मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण कला आणि अद्वैत त्यांच्या मिशनमध्ये अखेर यशस्वी होणार आहेत. राहुलनेच नैनाला लग्न मंडपातून पळवून नेल्याचा सर्वात मोठा पुरावा आता कलाच्या हाती लागणार आहे आणि राहुलच्या साखरपुड्याच्या दिवशीच कला ही सर्वांसमोर राहुलच्या खोटारडेपणाचा बॉम्ब फोडणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे संगीताने नैनाचं लग्न ठरवलेलं असतं. नैनाबद्दल सर्व काही माहिती असताना सुद्धा एक मुलगा लग्नासाठी तयार असल्याने संगीता 2 दिवसांमध्येच नैनाचा साखरपुडासुद्धा ठरवते. त्यामुळे नैना टेन्शनमध्ये आलेली असते. तर दुसरीकडे आबांनीसुद्धा 2 दिवसांमध्येच राहुल आणि सरोजच्या मैत्रिणीची मुलगी राधा यांचा साखरपुडा ठरवलेला असतो. आणि त्याचमुळे कलाकडे राहुलचे खरे रूप समोर आणण्यासाठी फक्त आणि फक्त 2च दिवस असतात. तेव्हा कला अद्वैतच्या मदतीने राहुलच्या रूमची गुपचूप झडती घेण्याचं ठरवते. तेव्हा कलाला राहुलच्या कपाटामधील एका ड्रॉवरमध्ये हॉटेलचं व्हिजिटिंग कार्ड सापडतं, ज्या हॉटेलमध्ये नैना आणि राहुल आठवडाभरासाठी थांबलेले असतात, हॉटेल रॉयल. तर इकडे काजलसुद्धा कलाने सांगितल्याप्रमाणे नैना बाहेर गेल्यानंतर तिच्या रूमची झडती घेते. तेव्हा तिलाही नैनाच्या पर्समध्ये हॉटेल रॉयलमधील टिश्यू पेपर, बिल आणि व्हिजिटिंग कार्ड वगैरे सापडतं. तेव्हा काजल लगेच त्याबद्दल कलाला फोन करून सांगते. आता मात्र कलाच्या डोक्यामध्ये लगेच ट्यूब पेटलेली असते. सर्वात मोठा पुरावा तिच्या हाती लागलेला असतो. नैना आणि राहुल पळून गेल्यानंतर नक्कीच या हॉटेलमध्ये थांबले असणार असा कलाला पक्का डाऊट आलेला असतो आणि म्हणूनच कलाही हॉटेल रॉयलमध्ये जाऊन राहुलची सर्व काही चौकशी करण्याचं ठरवते. तर दुसरीकडे नैनाला खूप उलट्या होत असतात आणि म्हणूनच ती डॉक्टरांकडे जाते. तेव्हा डॉक्टर नैनाला सांगतात की मिसेस नैना, तुम्ही प्रेग्नंट आहात. आणि ते ऐकून नैना तर पूर्णपणे हादरते, कारण ती राहुलच्या बाळाची आई होणार असते. नैना खूप रडू लागते. आता काय करावं तिला कळत नसतं. संगीताने तर बळजबरीने तिचं लग्नसुद्धा ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे कला आणि काजल हॉटेल रॉयलमध्ये राहुलची चौकशी करण्यासाठी जातात आणि तेथील नैना ज्या दिवशीपासून गायब झाली त्या दिवशीचं CCTV footage check करण्यासाठी रॉयल हॉटेलच्या मॅनेजरला त्या रिक्वेस्ट करत असतात, परंतु थोडा टेक्निकल प्रॉब्लेम असल्याने तुम्ही नंतर या असं मॅनेजर कलाला सांगतात. तेव्हा कलाकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. तर इकडे नैना पहिल्यासारखी पळून जाऊ नये म्हणून संगीताने तिला एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं आणि तिचा फोनसुद्धा हिसकावून घेतलेला असतो. त्यामुळे आता नैनाकडे राहुलला कॉन्टॅक्ट करण्यासाठी कुठलाही पर्याय नसतो. ती खूपच वैतागते. तर इकडे चांदेकरांच्या घरीसुद्धा साखरपुड्याची सर्व काही तयारी झालेली असते. राहुल खुश असतो की श्रीमंत मुलीसोबत उद्या माझा साखरपुडा होणार, मी करोडपती होणार, नैनाच्या तावडीतून अखेर मी सुटलोच.
तर इकडे कला रात्रभर तोच विचार करत असते की जर साखरपुड्यापर्यंत रॉयल हॉटेलमधील CCTV footage मला मिळालं नाही तर काय करायचं. नैनाताईसुद्धा राहुल विरोधात काही एक ऐकून घ्यायला तयार नाहीये. डोळे झाकून तिने राहुलवर विश्वास ठेवलाय. काहीही करून नैनाताईला समजवायलाच हवं. त्याचा खरा चेहरा नैनाताईसमोर आणायलाच हवा. त्यासाठी आता एकच पर्याय आहे. नैनाताई जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी राहुलला राधाच्या बोटात अंगठी घालताना बघेल ना, तेव्हाच तिला कळेल. म्हणून आता कला लगेच काजलला फोन करते आणि काहीही करून तू उद्या नैनाताईला चांदेकरांच्या घरी घेऊन ये म्हणून सांगते. कारण आता नैनाच्या आयुष्याचाच प्रश्न असतो. तर काजल म्हणते, कलाताई ठीक आहे, आईने नैनाताईला कोंडून ठेवलं आहे, परंतु मी काहीतरी करते आणि उद्या नैनाताईला चांदेकरांच्या घरी घेऊन येते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साखरपुड्याचा दिवसही उजाडतो. परंतु अजूनही कलाच्या हातामध्ये एकही पुरावा नसल्याने ती टेन्शनमध्येच असते. राहुलच्या मनात तर आनंदाचे लाडू फुटत असतात, परंतु कला मात्र हार मानत नाही. ती शेवटपर्यंत हॉटेलमधील CCTV फुटेजसाठी प्रयत्न करत असते आणि अखेर कलाच्या हातात पुरावे आलेले असतात. कला खूप खुश होते. तर इकडे काजल हळूच संगीताला चोरून नैनाच्या रूमची कडी उघडते. तर नैना खूप रडत असते. काजल म्हणते, नैनाताई तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल. तेव्हा नैना विचारते की कुठे? काजल सांगते, अगं आज त्या राहुलचा साखरपुडा आहे, त्याने तुला फसवलंय, तू मात्र आमच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीयेस. आज स्वतःच्या डोळ्यांनी तू ते खरं रूप बघ, म्हणजे तुला कळेल की राहुल कसा मुलगा आहे ते. तेव्हा नैना अखेर काजलसोबत जाण्यासाठी तयार होते आणि साखरपुड्यासाठी तयार झालेल्या नैनाला काजल गुपचूप गाडीवर बसवून चांदेकरांच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघते. तर इकडे राहुल आणि राधाच्या साखरपुड्यासाठी चांदेकरांच्या घरी सर्व पाहुणे मंडळी जमलेले असतात. तेव्हा रोहिणी ही फुशारक्या मारत फिरत असते की माझा मुलगा खूप संस्कारी आहे, आमच्या स्टेटसच्या मुलीशी तो लग्न करतोय, अद्वैतसारखं त्याने मिडल क्लास चाळीत राहणाऱ्या मुलीशी लग्न केले नाही. आणि ते ऐकून सरोज आणि आबांना तिचा खूप राग येत असतो. तर अद्वैत कलाला विचारतो, कुठे आहेत पुरावे, तू हरलीस का? तेव्हा कला म्हणत असते की अद्वैत चांदेकर, माझ्याकडे अजूनही 1 तासांचा वेळ आहे, त्यात मी काहीही करू शकते, परंतु आज सर्वांसमोर राहुलचे भांडे फोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कलासारखं बाहेर डोकावून पाहत असते, कारण ती नैना येण्याची वाट पाहत असते. काही वेळानंतर काजल नैनाला घेऊन चांदेकरांच्या घराबाहेर येते. तर इकडे राहुल खुश होत राधाला प्रपोज करत असतो. त्याचा आनंद गगनात मावेनासा होत असतो आणि ते सर्व काही पाहिल्यानंतर नैनाचे डोळे खाडकन उघडतात.
राहुलने आपल्याला फसवल्याचं तिच्या पूर्णपणे लक्षात आलेलं असतं. तेव्हा पोटाला हात लावून नैना मोठ्यानेच रडू लागते. कला म्हणत असते, नैनाताई अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुला स्वतःच्या तोंडाने हे सर्व सत्य सर्वांना सांगायलाच हवं. राहुलला त्याच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा नैना रडतच सांगते की राहुलने मला बर्बाद करून टाकले. कला, मी चुकले ग, मला माफ कर, कारण मी प्रेग्नंट आहे आणि राहुलचं बाळ माझ्या पोटात वाढतंय आणि असं असताना सुद्धा तो दुसऱ्या मुलीशी लग्न कसं करू शकतो, म्हणून नैना पूर्णपणे खचून जाते. कलाला तर मोठा धक्का बसतो, परंतु नैनाला आधार देत कला म्हणते, मी ज्या नैनाताईला ओळखते ना ती हार मानणाऱ्यातली नाहीये. काहीही करून तुला आज राहुलचं सत्य सर्वांसमोर आणायलाच हवं, नाहीतर खूप अवघड होईल. नैना ही कलाची माफीच मागत असते. तेव्हा कला सांगते, आज राहुल जरी खोटं बोलला ना तरी आपल्याकडे अजून एक भक्कम पुरावा आहे, ते म्हणजे हॉटेल रॉयलचे CCTV footage. तर दुसरीकडे राहुल आणि राधाचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडत असतो. अद्वैत विचार करतो की कला नक्की कुठे गेली असेल. तर इकडे राधा ही राहुलच्या बोटात अंगठी घालणार त्याच वेळेला कला आतमध्ये येते आणि मोठ्यानेच ती ओरडत म्हणते की थांबा, आणि सर्वजण आता धक्क्याने कलाकडे पाहू लागतात. तेव्हा कला पाठोपाठ नैना आणि काजलसुद्धा आतमध्ये येतात. नैनाला पाहून राहुलला तर घामच फुटतो. तेव्हा आता रोहिणी समोर येते आणि कलाला विचारते की काय तमाशा लावलाय आणि ही तुझी बहीण नैना इथे काय करते? मला माझ्या मुलाच्या साखरपुड्यात विघ्न नकोय, आताच्या आता या दोघी बहिणींना घराबाहेर काढा असं रोहिणी सेक्युरिटी गार्डला सांगत असते. तर आबा चिडूनच म्हणतात, रोहिणी तू शांत हो, कला नक्की काय म्हणते ते तरी ऐकून घे. तेव्हा कला म्हणते, हे लग्न नाही होऊ शकत, कारण नैनाताईला लग्न मंडपातून पळवून नेणारा दुसरा तिसरा कोणी नसून राहुलच आहे. एवढंच नाही तर नैनाताई राहुलच्या बाळाची आई होणार आहे, ती प्रेग्नंट आहे. तर ते ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा कला अद्वैतकडे एक पेनड्राईव्ह देते आणि हॉटेल रॉयलचे CCTV footage कला ही सर्वांना दाखवते. तर राहुलची बोलतीच बंद होते. अखेर सर्वांसमोर त्याचा पर्दाफाश झालेला असतो. तर आबा सनकन राहुलच्या कानाखाली मारतात आणि राधासोबतचा राहुलचा साखरपुडासुद्धा मोडतो. तर मित्रांनो, पुढे नक्की काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.